नमस्कार मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. 100 कलमी मुख्यमंत्री कार्यक्रमाच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 20,000 प्लस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित होत आहेत. सध्या सोलापूर जिल्ह्याच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली, तर त्या संदर्भाचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण अपलोड केला, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिली आहे. त्यानंतर नवीन एक जाहिरात प्रकाशित झाली, जे त्या पदासाठी म्हणजे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी एक नवीन जाहिरात प्रकाशित झाली. कोणत्या जिल्ह्यासाठी असेल, एकूण किती जागा असतील, पात्रता का असेल, अर्ज कशा पद्धतीने सादर करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. तुमच्या जिल्ह्याची जाहिरात जर तुम्हाला हवी असेल व्हिडिओच्या स्वरूपात तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचा जिल्हा कोणता आहे, तशा प्रकारे या ठिकाणी आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी पहा, नाशिक जिल्ह्याच्या अंतर्गत या ठिकाणी पहा बाल विकास प्रकल्प नागरी नाशिक जिल्हा नाशिकच्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासंदर्भातची ही जाहिरात असेल. तर यामध्ये पहा एकूण जागा किती आहेत, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मदतनीस या पदाच्या एकूण 11 जागा असतील. त्यानंतर 4 जागा या ठिकाणी सेविका या पदासाठी असतील. तर या ठिकाणी पहा कोणत्या प्रकल्पाच्या अंतर्गत म्हणजे महानगरपालिका नगरपालिकेच्या अंतर्गत या ठिकाणी जागा असतील, तर निफाड असेल, त्यानंतर देवळा, इगतपुरी, सुरगाणा, कळवण, दिंडोरी, चांदवड आणि सिन्नर या परिषदेच्या अंतर्गत ही जागा असतील. एकूण 4 सेविकेच्या जागा आणि एकूण 11 जागा ह्या असतील मदतनीसच्या. जर तुम्ही 12वी पास असाल, जर एखादी महिला 12वी पास असेल, तुमच्या घरातील फॅमिलीतील तुमची बहीण जर कोणी 12वी पास असेल तर तुमच्यासाठी या ठिकाणी सुवर्ण संधी असेल. तुमच्या गावातील ही पदभरती संदर्भाची या ठिकाणी ही जाहिरात असेल. 18 वर्ष कमीत कमी वय असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंतचे महिला उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर तुमची 12वी पास पाहिजे. जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल, त्यानंतर तुमचं D.Ed असेल, B.Ed असेल तर त्यांना अधिकचे गुण दिले जातात. निवड कशा पद्धतीने केली जाते याची माहितीवरचा एक व्हिडिओसुद्धा आपण यापूर्वी अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व या ठिकाणी बाबी लक्षात येतील. तर या ठिकाणी पास फॉर्म कशा पद्धतीने तुम्हाला फिलअप करायचा आहे आणि भरतीचे वेळापत्रक, तर यामध्ये भरतीचे वेळापत्रक आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस उमेदवाराची जाहिराती या ठिकाणी अर्ज मागवणे 5/2/2025 पासून ते 18 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला अर्ज द्यायचे आहेत आणि अर्ज हे प्रत्यक्षात तुम्हाला सादर करायचा आहे. अर्जासोबत तुम्हाला सर्व कागदपत्रे द्यायचे आहेत. त्यानंतर 5 दिवसामध्ये तुमच्या अर्जाची छाननी होईल. त्यानंतर तुम्हाला पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी काय होईल, तुमची गुणवत्ता यादी प्रकाशित होईल. 28/2/2025 ते 4/3/2025 या कालावधीमध्ये तुमची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर यादी घोषित केल्यानंतर 10 दिवसामध्ये तुमचा या ठिकाणी रिझल्टसुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केला जाईल. रिझल्ट तुमचा 19 मार्च 2025पर्यंत लागणार आहे आणि अंतिम निवड यादी या ठिकाणी तुमची 20 तारखेला असेल, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट 20 तारखेला तुम्हाला कॉल लेटर दिलं जाईल. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण जाहिरात आहे. अशा प्रकारे हा फॉर्म आहे. हा जर तुम्हाला फॉर्म हवा असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलला ह्या फॉर्मची PDFसुद्धा या ठिकाणी आपण दिलेली आहे. हा फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार या संदर्भात जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तशा प्रकारचा आपण व्हिडिओसुद्धा अपलोड करूया. तर तशा प्रकारे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहेत त्या जिल्ह्यातील जर तुम्हाला जाहिरात हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करा. तशा प्रकारे आपण व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.